मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील पोलिसांनी गांजा विकणाऱ्या व्यक्तीस अटक करून 3 किलो गांजा जप्त केला आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून अंमली पदार्थ विरोधात पुन्हा कारवाई करण्यात आली असून मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून सुमारे 3 किलो वजनाचा 75,010 रुपयांचा तयार गांजा जप्त करण्यात आला आहे. दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकानं दिनांक 14 फेब्रुवारी रोजी एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून एकूण 2 किलो 300 ग्रॅम तयार गांजा जप्त केला होता. तसंच 18 फेब्रुवारी रोजी सुद्धा पुन्हा ही कारवाई करत एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून सुमारे 1 किलो 700 ग्रॅम तयार गांजा असा एकूण 1,50,020 रुपयांचा तयार गांजाच्या मालाचा साठा जप्त केला होता. दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टीन मेकर यांना दिनांक 10 मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की विशाल देवकुळे हा नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी मिरज इथल्या बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूस एका बोळात येणार आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाली. त्यानुसार डीबी पथकास रवाना करून या इस्मावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूस असणाऱ्या बोळात हातात लाल रंगाची कापडी पिशवी घेऊन एक संशयित इसम थांबला होता. त्याचा संशय आल्यानं त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करत संशयित इसम विशाल भारत देवकुळे, वय वर्ष 37, राहणार चांद कॉलनी, मिरज, जिल्हा सांगली याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थांचा एकूण 75,010 रुपये किमतीचा 3 किलो वजनाचा तयार गांजाच्या मालाचा मोठा साठा जप्त करण्यात आला. हा सदरचा गांजा माल मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचं या तपासात निष्पन्न झालं. दरम्यान ही कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, ऋतू खोकर अपर पोलीस अधीक्षक सांगली, प्रवीण गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज, संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, Uday Kulkarni, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Abhijit Patil, police Naik Nanasaheb Chandanshive, police constable Javed Shaikh, Mohsin Tinmaker, Basavaraj Kuntgol, Sunil Kamble, Afroz Pathan, Vijay Patankar आदींनी केली.